एक, दोन, तीन, चार, पाच, सात.
ओ माका ना साडी घेऊची होती, दोन हजाराची असा, पाचशे रुपये कमी पडतात. पाचशे रुपये द्या प्लीज.
पाचशे कशाक, मी तुका हजार रुपये देतोय.
चालेल, देवा.
पण एक गेम असा, तू जिंकलास तर तुका हजार रुपये आणि हरलास तर माका फक्त पाचशे रुपये द्यायचे.
कठीण असतो ना गेम.
कठीण काय नाही हा. मी बोललेला फक्त मागसून बोलायचा.
मागसून फक्त बोलाचा.
पण एकदाच गेम खेळतलोय मी ह्यो.
चालत चालत चला, हे माझे पाचशे रुपये.
हे माझे हजार.
हा.
तर मी बोललेला मागसून बोलायचा.
ठीक आहे.
एक उंदीर, एक मांजर.
एक उंदीर, एक मांजर.
मांजराक पाय किती?
चार.
चुकला. तुका बोलायचा होता मांजराक पाय किती.
हो, एकदा लास्ट ना, प्लीज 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 प्लीज, एकदा.
आता बोललेलं लास्टला एकदाच घेतलं.
एकदा एकदा, प्लीज प्लीज प्लीज.
ठीक आहे, चल.
हे माझे पाचशे.
परत सांगते, मी बोललेला बोलायचा मागसून.
ठीक आहे, चला, आता अजिबात चुकणार नाही. हम्म हम्म.
ओके, स्टार्ट. एक उंदीर, एक मांजर.
एक उंदीर, एक मांजर.
मांजराक पाय किती?
मांजराक पाय किती?
चुकला.
खय चुकला माझा? पैसे घेऊन चालले लगेच.
तुका बोलायचा होता, चुकला. तुका बोललोय काय, मागसून बोलायचा तुका मी बोलतोय तर. चल.
एकदा एकदा प्लीज ना, लास्ट, माका साडी घेऊच्या, प्लीज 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 प्लीज.
आता बोललेलं आहे तुका.
नाही नाही, एकदा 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 ना प्लीज.
लय रडतोस तू. लास्ट आता हा.
चालेल चालेल चला, एकदा लास्ट.
अजिबात खेळायचं नाही याच्यानंतर. लाव तुझे पाचशे.
माझे पाचशे.
हे माझे हजार.
हा.
बघा, लास्टला सांगते तुका एकदा नियम, मी बोललेला मागसून बोलायचा.
ठीक आहे, मी आता अजिबात चुकणार नाही.
Okay, game start.
Start.
नियम समजले ना तुका?
होय, समजले माका.
तुका बोलायचा होता, नियम समजले ना तुका?
खतम.
चल.